समुद्र जवळ असला तरी कोकणातली माणसं वर्षभर त्याच्या पोटातला मासा ओरबाडून खात नाही. आम्ही प्युअर व्हेजही नाही आणि नॉनव्हेजही नाही, तर प्युअरली इकॉलॉजिकल, शुद्ध नैसर्गिक आणि सीझनल फूड खातो. दर्यावर पोट असून सुद्धा पारंपरिक मच्छीमार पावसाळ्यात मासेमारी बंद करून होड्या किनाऱ्याला आणून लावतात, कारण ही ती वेळ आहे जेव्हा मासे पाण्यात अंडी सोडतात आणि अशा वेळी त्यांना एकटं सोडलं पाहिजे. पण याच श्रावणात निसर्गानं आपल्यासाठी बेस्ट क्वालिटी नॅचरल फूड निर्माण केलंय, ते आम्ही शोधलं. घनदाट जंगलातून कोवळ्या बांबूचे कोंब, वाईल्ड बांबू शूट्स शोधले. कातळ सड्यावरती टायकाळो, फोडशी, भारंगी, एक पानाची भाजी अशा कित्येक रान भाज्या त्यांनी शोधल्या. या फर्टाईल सॉइलमध्ये पावसाळ्यात उगवणारं अळमी नावाचं न्यूट्रिशियस फंगस त्यांनी आपल्या फूड कल्चरमध्ये आणलं. असं सगळं एक्सक्लुझिव्ह फूड ते मिरगात साठवलेलं कोकम, गावठी मसाले आणि मुडीतल्या भाताच्या भाकरीसोबत खायचे. नारळी पौर्णिमेला समुद्राला नारळ अर्पण करून त्याला देव मानणारे आम्ही कोकणी त्याच्या पोटातला मासा क्रूरपणे संपवणार नाही, म्हणून आम्ही पाळतो श्रावण, ओढतो रापण. किती महागड्या रेस्टॉरंटमध्ये गेलात ना तरी हे असं वाईल्ड नॅचरल फूड तुम्हाला खायला मिळणार नाही, कारण हे खाण्यासाठी फक्त पैसा असून उपयोग नाही, तर त्यासाठी गावचा निसर्ग, जल, जंगल आणि जमीन जपायला लागेल.